हे नाव हटवायचा कोणाला अधिकार नाही, कुणी नाव हटवू शकणार नाही. देशाशी निगडीत असलेल्या नावाच्या बद्दलची अस्वस्थता सत्ताधारी पक्षाच्या लोकांना का होते, ही काही भारत काही इंडिया काय, त्यासाठी काही वाद आम्हाला घालायचा नाही.
साहेब,
की जो त्यांनी आरोप केला त्या संबंधीची चौकशी त्यांनी करावी आणि वस्तुस्थिती सांगावी, उगीच चुकीचे आरोप करू नये.
पवार साहेब, देशामध्ये आता विरोधकांनी इंडिया असं नाव दिल्यानंतर आता केंद्र सरकार इंडिया नाव घटनेमधून हटवण्याची तयारी करत आहे. विशेष अधिवेशनामध्ये हे नाव जे आहे ते काढण्याचा प्रयत्न करत आहे.
हां,
तुमच्या शेतीचे प्रश्न संपले का?
हो हो.
शेतीचं संपलंय.
टीव्हीवर चालू आहे.
हां
टीव्हीवर चालू आहे. शेती संपली.
हां, बरं
शेतीचा विषय संपलाय. आता इतर राजकीय विषयांवरती चर्चा करूया.
बरं.
इंडिया.
इंडिया जे नाव आहे, इंडिया अलायन्सची जी बैठक झाली त्यातून आता इंडिया नाव जे आहे ते काढण्यात यावं यासाठी विशेष अधिवेशन घेतलं जाईल. एक त्यासाठी प्रयत्न घटनेतून हटवण्याची मागणी केली जाणार आहे भाजपकडून आणि केंद्राकडून.
घटनेतनं हटवणं.
काय
आमच्याकडे तशी माहिती नाही आहे. इनफॅक्ट उद्या सकाळी, उद्या दुपारी खरगेंनी इंडिया या संस्थेच्यामध्ये सहभागी झालेले राजकीय पक्ष आहेत त्याच्या प्रमुखांची उद्या बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीत त्या गोष्टीचा विचार होईल. पण हे नाव हटवायचा कोणाला अधिकार नाही, कुणी नाव हटवू शकणार नाही. देशाशी निगडीत असलेल्या नावाच्या बद्दलची अस्वस्थता सत्ताधारी पक्षाच्या लोकांना का होते हे मला समजत नाही.
साहेब, साहेब,
सर?
G20चं आता निमंत्रण देण्यात आलेलं आहे. प्रेसिडेंट ऑफ इंडियाच्या वतीनं प्रेसिडेंट ऑफ भारत असं म्हणत G20च्या सदस्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. याची सुरुवात देखील झाली राष्ट्रपतीच्या माध्यमातून.
बरोबर?
G20च्या.
राष्ट्रपतींनी G20ची निमंत्रणं दिली, त्यात प्रेसिडेंट ऑफ भारत म्हटलेलं, शब्द बदललेला.
ठीक आहे, भारत काही इंडिया काय, त्यासाठी काही वाद आम्हाला घालायचा नाही.
साहेब, साहेब, अजितदादांनी जे आहे ते तुम्हाला आव्हान दिलेलं आहे की आमच्यावरचे आरोप सिद्ध करा, एकतर मी राजकारणातनं मुक्त होतो किंवा ज्यांनी आरोप केले ते राजकारणातनं मुक्त व्हा.
आम्हा कोणाला काही सांगितले नाही. प्रश्न असा आहे, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भोपाळला भाषण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आरोप केले आणि आमचा आग्रह आहे की जो त्यांनी आरोप केला त्या संबंधीची चौकशी त्यांनी करावी आणि वस्तुस्थिती सांगावी, उगीच चुकीचे आरोप करू नये.
साहेब, मराठा आंदोलकांवर
साहेब, बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा आंदोलन करण्यात आलं.
साहेब, मराठा आंदोलकांवर जो लाठीचार्ज झाला, मराठा आंदोलकांवर जो लाठीचार्ज झाला, असं म्हटलं जात होतं विरोधकांकडनं की सरकारच्या आदेशामुळे लाठीचार्ज झाला, तर त्यावर अजित पवारांचं असं म्हणणं आहे की आम्ही तिघं म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि एका मुख्यमंत्र्यांपैकी जर कोणी आदेश दिले, हे जर कोणी सिद्ध केलं तर आम्ही आमच्या पदाचा त्याग करू, जर नाही केलं तर समोरच्यांनी करावं असं.
आम्हाला एवढं माहिती आहे की तिथे लाठी हल्ला झाला.
हो.
कुणी केला तर त्याच्यामध्ये तुम्ही जे प्रसिद्ध केली चित्र, त्याच्यामध्ये पोलीस दलाचे लोक हे लाठी हल्ला करतात हे दिसतं. आता त्याच्या खोलात जाणं हे सरकारचं काम आहे. कुणी सूचना दिल्या, काय दिल्या, का दिल्या, गरज होती, या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण हे सरकारने द्यावं. अथॉरिटी त्यांच्या हातात आहे, आम्हा लोकांच्या हातात नाही.